नमस्कार. होऊ घातलेल्या सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा विकासात्मक मुद्दे घेऊन चाललेला आहे आणि सगळ्या भागामध्ये, संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना चांगला सपोर्ट मिळतो आहे. श्रद्धाराजे भोसले याही चांगल्या मताने निवडून येतील मी विश्वास आणि खात्री बाळगतो आहे. लोकांचा, त्यांना मिळालेला लोकांचा सपोर्ट हा अत्यंत अं, चांगला आहे आणि त्यामुळे भ- भविष्यातील विकासासाठी आम्ही अनेक विकासात्मक कामं केली, परंतु विकास कामावरती मतं न मागता भविष्यातील विकास करण्यास करून घेण्यासाठी आम्हाला निवडून द्यावं एवढं मी आवाहन करतो. आमचा जो वचननामा आहे त्यामध्ये अनेक मुद्दे केले. त्याच्यातला प प्रकर्षानं जाणवणारा मुद्दा म्हणजे अंडरग्राऊंड ड्रेनेज, ही भुयारी गटार योजना ही आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. त्याचबरोबर ट्वेंटी फोर सेवन चोवीस तास पाणी कसं मिळेल त्यासाठी शिरशिंगे धरणाचा प्रश्न या ठिकाणी घेऊन शिरशिंगे धरणं पूर्ण करून सावंतवाडी शहराला पाणी आणण्याचा प्रयत्न अ, भारतीय जनता पक्षाचा राहील. त्याचबरोबर स्वच्छ सावंतवाडी, सुं- सुंदर सावंतवाडी, ग्रीन सावंतवाडी अशा स्वरूपाचं काम संपूर्ण श- शहरभर करून अ, जे जे मार्केटचं काम रखडलेलं असेल, अ, त्यानंतर म- मटण मार्केटचं रखडलेलं काम असेल किंवा मैदानाचं रखडलेलं काम, ही सगळी कामं आम्ही पूर्ण पूर्ण भविष्यामध्ये पूर्ण करून घेणार आहोत.